गणेश, तुमचं घर कुठे आहे बाळा?
अगं असं गेलं शाळा इकडे वळायचं, इकडे गेलं असं असं जरा वळायचं, असं जायचं, असं गेलं.
गणू व्हिडिओमध्ये काय बोलत आहे ते व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा. गणू हा सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील आरग येथील जिल्हा परिषद शाळा लक्ष्मीवाडी येथील विद्यार्थी आहे. त्यानं 2 वर्षापूर्वी आपल्या शिक्षकांना घराचा पत्ता सांगितला होता, पण त्याचा घरी जाण्याचा योग आत्ता आला. गणूचा पत्ता ऐकताना त्याच्या शिक्षकांना आणि नेटकऱ्यांना प्रश्न पडलाय की खरंच त्याचं घर इतकं दूर आहे का? याची खात्री करण्यासाठी गणूचे शिक्षक त्याला गाडीवर घेऊन त्याच्या घरी गेले. तेव्हा त्यांना समजलं की गणूचं घर खरंच खूप दूर आहे. शेतरस्ते, खड्ड्यांनी भरलेल्या वाटा आणि पायवाटांवरून गणू रोज शाळेत येतो. रस्त्याचे बिकट असूनही परिस्थिती, गणूच्या चेहऱ्यावर शिकण्याची उत्सुकता आणि जिद्द कायम आहे. गणूच्या शिक्षकांनी त्याला प्रोत्साहन देण्याचा आणि त्याच्या कष्टाची दखल घेण्याचं महत्त्वाचं पाऊल उचललं. त्यांनी गणूला गाडीवर घेऊन त्याच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या प्रवासाचं वास्तव समजून घेतलं. नेटकऱ्यांनी या शिक्षकाचं मनापासून कौतुक केलं. एका नेटकऱ्यानं लिहिलं, सर देखील किती समंजस आहेत, टीका नाही, चेष्टा नाही, गणूला मोठं होण्याची पूर्ण संधी देत आहेत. गणूच्या शिक्षकांनी त्याला प्रेमानं आणि समजूतदारपणे मार्गदर्शन केलं, ज्यामुळे त्याचं मनोबल वाढलं. गणूच्या जिद्दीला सलाम. या व्हायरल व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कमेंट्सचा वर्षाव केलाय. एका नेटकऱ्यानं लिहिलं, जिल्हा परिषदेची शाळा पोरं कधी कमी पडत नाहीत. ज्यांना परिस्थितीची जाणीव आहे ते आयुष्यात यश मिळवतातच. दुसऱ्या एका युजरनं भावनिक प्रतिक्रिया दिली, गणू तू पत्ता सांगताना मी हसलो, पण तुझ्या गाडीवरून जाण्याचा व्हिडिओ पाहिला तेव्हा खरंच रे बाळ, तुझं घर खूप लांब आहे. गणूच्या जिद्दीनं आणि त्याच्या साध्या पण खऱ्या बोलण्यानं सर्वांचं मन जिंकलंय. गणूची ही कहाणी फक्त हसवणारी किंवा भावनिक नाही, तर ती प्रेरणादायी आहे. खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावरून कष्ट करत शाळेत येणारा गणू आणि त्याला साथ देणारे शिक्षक यांनी एक आदर्श निर्माण केला. ही कहाणी आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी मेहनत आणि प्रेमळ आधारानं यश नक्की मिळतं. गणूच्या या व्हायरल व्हिडिओनं गुगल मॅपलाही हात जोडायला लावले, कारण त्याच्या घरापर्यंतचा रस्ता खरंच अवघड आहे.